ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रस्त्यामध्ये असणारा विद्युत ट्रान्सफॉर्मर हटवा, संभाजीपूरसह जयसिंगपूर येथील नागरिकांची मागणी. संभाजीपूर ते नांदणी नाकाकडे जाणाऱ्या रिंग रोडवर संभाजीपूर ग्रामपंचायतच्या काही अंतरावर रिंग रोडच्या मधोमध विद्युत ट्रान्सफॉर्मर आहे. या रस्त्यावर अवजड वाहतूक व भरधाव वाहने जात असल्याने अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हा विद्युत ट्रान्सफॉर्मर या ठिकाणाहून तात्काळ हटवावा अशी मागणी संभाजीपूरसह जयसिंगपूर येथील नागरिकांमधून पुढे येत आहे. मनीषा ऑटोमोबाईल संभाजीपूर नांदणी नाका येथून पुढे हा रस्ता हायवेला जोडत असल्याने या रस्त्यावर नेहमी वाहतुकीची कोंडी असते. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात अवजड वाहतुकही असते. रस्त्याच्या मधोमध ट्रान्सफॉर्मर असल्याने यापूर्वी या ठिकाणी अपघात झाले आहेत. मोठा अपघात घडू नये यासाठी हा ट्रान्सफॉर्मर येथून हटवावा अशी मागणी नागरिकांमधून पुढे येत आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.